शर्यत ही आपल्या ग्रामीण भागातली अतिशय महत्वाची परंपरा आहे यासाठी गेल्या पंचवीस वर्षामध्ये खूप मोठं राजकारण झालं गेल्या पंचवीस वर्षामध्ये अनेकांनी वेगवेगळे दावे केले बैलगाडा शर्यत हा विषय हायकोर्टामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये पोलीस स्टेशनमध्ये सगळीकडे गाजलेला अगदी देशाभरात फक्त मला एवढं सांगू इच्छितो की अनेकांनी क्लेम केलं की मी घोडीवर बसेल घोड्यावर बसेल परंतु बैलगाडा शर्यतीत चालू होण्यासाठी न्याय मंदिरामध्ये न्याय मागण्याचं काम मी सतत आठ दहा वर्ष केलेलं आहे आत्ताचे नाही सुरुवातीचे दोन तीन केसेस माझ्यावर ह्या बैलगाडा शर्यतीच्या माझ्या अंगावर आहेत त्यापैकी एक महत्वाची आणि बैलगाडा क्षेत्राला कलाटणी देणारी जी केस होती जी घटना झाली जानेवारी दोन हजार पाच मध्ये मंथर येथे मी खासदार झाल्यानंतर एकच वर्ष झालं होतं एकही वर्ष नव्हतं तर सात आठ महिने झाले होते आणि अचानक बैलगाडा शर्यतीवर बंदी आली त्या बंदीच्या निषेधार्थ शेतकरी बैलगाडा मालक यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन मंचर बंद आणि मंचरमध्ये मोर्चा काढला होता त्यावेळेला मी तिथं उपस्थित होतो माझ्या समवेत कैलासवाशी माजी खासदार माजी आमदार आदरणीय किशनरावजी बानखेले होते आणि इतर पासष्ट असे सदुसष्ट अडुसष्ट लोकांवर ती केस दाखल झाली त्यावेळेला कल्याण पवार मंतरचे पोलीस स्टेशनचे इंचार्ज होते दुर्दैवानं या केसला उभं राहायला वेळ लागला घोडेगाव कोर्टामध्ये होती त्यावेळेला केसच्या काही तारखा झाल्या परंतु नंतर पोलीस स्टेशननं त्याच्यामध्ये नवीन कलम ऍड केलं तीनशे सात तसं तीनशे सातचा विषय काहीच नव्हता परंतु त्यावेळेची राजकीय परिस्थिती त्यावेळा पोलिसांवर असलेला दबाव त्यामुळं आमच्या सर्वांवर तीनशे सातचा सा गुन्हा दाखल करायला लावला तो दोन वर्षानंतर गुन्हा म्हणजे दंगलची घटना झाल्यानंतर दोन वर्षानं कलम ॲड केलं त्यामुळे तीनशे सात हा तीनशे सेशन कोर्टचा खटला असल्यामुळं खेडला वर्ग करण्यात आला खेडला सत्र न्यायालयामध्ये आणि त्यानंतर आजपर्यंत कधीही जी अडुसष्ट लोकांवर केस आहे जे आरोपी आहेत ते सगळे एकत्र कधीच हजर राहिले नाही बऱ्याचशा वेळेला महिन्यातनं एक केस व्हायची दोन महिन्यातनं एक व्हायची महिन्यातनं दोन व्हायच्या तारखा परंतु कधीही सगळे लोक एकत्र आले नाही केस उभी हो राहण्याची अट अशी असते की सगळ्या लोकांनी जर उभे राहिले तर केस चार्ज होते चार्ज न झाल्यामुळे तो विलंब वाढत गेला शेवटी एकदाच मी पुढाकार घेतला काही शेतकऱ्यांनी ज्यांच्यावर केसेस आहेत त्यांचा खूप आग्रह होता रेटा होता त्यांनी सगळ्यांनी पुढाकार घेऊन ही केस उभी राहण्यासाठी सगळ्यांना एकत्र राहण्याचा प्रयत्न केला काही वकिलांनी अशी मागणी केली की बाबा याचं सेपरेशन करू जे लोक रेग्युलर येतात त्यांची वे, वेगळी केस उभी राहील आणि बाकी त्यांची वेगळी राहील पण शेवटी वकील जज म्हणाले नाही ठीक आहे एकदा तुम्ही प्रयत्न करा मग गेल्या एक दीड वर्षापूर्वी सगळे लोक एकत्र आले आणि दरम्यानच्या काळामध्ये सुप्रीम कोर्टाचा आदेश असा निघाला की जे ज्या ज्या भागातले माजी आजी आमदार खासदार असतील लोकप्रतिनिधी त्या सगळ्यांच्या केसेस प्रायोरिटीवर घ्या त्यासाठी वेगळं कोर्ट स्थापन करा वेगळी यंत्रणा उभी करा असं झाल्यामुळं मग तारखा पटपट पडत गेल्या गेल्या दीड दोन वर्षापासून आणि मग त्याला जास्त वेग आला तो आता गेल्या सहा महिन्यापासून शेवटी काल केस उभी राहिली अंतिम तारीख होती काल जवळजवळ चार वाजेपर्यंत आम्हा सर्वांना तिथं था थांबावं लागलं खेड कोर्टामध्ये आणि चार वाजता साडेतीन पावणे चार लाख कोर्टानं आम्हाला बोलवलं सगळ्यांची ओळख परेड घेतली आणि सांगितलं की आता तुमच्या विरोधात कुठलेही सबळ पुरावे नसल्यामुळं तुमची सगळ्यांचे निर्दोष सुटका करण्यात येत आहे आता हा झाला केसचा विषय पण मला एवढं आपल्या समोर सांगायचं की बाबा बऱ्याचशा लोकांचं म्हणणं होतं यांनी काय केलंय मी केलंय यांनी काय केलंय मी केलंय मी काय केलं हे जनतेला माहितीये इतका वीस वर्ष पंचवीस वर्ष म्हणजे वीस वर्ष झाले दोन हजार पाच ते दोन हजार पंचवीस वीस वर्ष सतत कमीत कमी, -कमी साठ वेळा साठ तारखांना मी हजर राहील माझे काम वगैरे सोडून प्रचंड पैसा खर्च झाला वकिलावर केस लढण्यासाठी आणि हे सगळं कशासाठी केलेलं की बघा लोकांसाठी शेतकऱ्यांसाठी उभा राहिलो पण बाकी कोणाला कसली कुठल्या एक महेश लांडगे सोडलं तर कोणावरही कसली केस नाहीये कोणाला कसली जळ पोचलेली नाहीये मग आवाज तर सगळेच करतात आम्ही केलं आम्ही केलं आम्ही केलं हे मला आपल्याला सांगायचं की आमच्याकडे सगळे पुरावे आहेत की केस जी आहे इतकी जुनी आहे अजूनही केस है कि चाकन मदे मुठा आहे की जे चाकण चौकामध्ये मोठा मोर्चा घेतला होता ती केस अजून उभी राहायची आहे त्यात सुद्धा तेवढेच तीस चाळीस लोकांचे आरोपी आहेत ती केस अजून काही उभी राहत नाही ती चालेल अजून आठ दहा वर्ष लांडेवडीमध्ये घाट भरवला होता त्यावेळेला सुद्धा केस माझ्या लागलेली आहे ती पण उभी राहिली नाही त्या जसा तारखा होतील तसं चालू राहील पण तीन चार केसेस समाजासाठी काम करत असताना माझ्यावर केस लादल्या के गेल्या गेले वीस वर्ष गेले दहा वर्ष म्हणजे खासदार की संपल्यानंतर मला पासपोर्टही मिळत नव्हता कारण केस तुमच्यावर असल्यानंतर पासपोर्ट मिळत नाही आणि त्यासाठी तुम्हाला जजचं कोर्टाचं परमिशन घ्यावं लागतं शिरूरमध्ये Uh, मिल्टन कंपनीमध्ये जा स्ट्राइक झाला होता त्या लोकांना भेटायला गेलो माझ्यावर केस दाखल झाली uh, पुणे शहरामध्ये महागाई विरुद्ध मोर्चा काढला त्यावेळेला माझ्या नेतृत्वाखाली मी होतो डॉक्टर कोल्हे uh, uh, विनायक निमान आणि सगळे श शहरातली बॉडी ती केस अजून चालूच आहे आचारसंहितेच्या खोट्या केसेस म्हणजे पिंपरी चिंचवड शहरामध्ये कुठं दहा मिनटं मी लेट पर्यंत चालू राहिला किंवा गाड्यांची संख्या जास्त होती मग शेवटी कोर्टामध्ये त्या गाड्या कुठल्या गाड्या आहेत ज्या माझ्या नावावर दाखवल्या पोलिसांनी ते त्यांना दाखवता आले नाही गाड्यांची संख्या जास्त म्हणून असं चालत नाही मग कोर्टाने ते फेटाळले पण अजून अशा काही केसेस आहेत पाच मिनिटं यांनी उशिरापर्यंत भाषण केलं बरं तुमच्याकडे रेकॉर्डिंग आहे का नाही आहे मग अशा प्रकारच्या केसेस के खोट्या चलाचा राजकारणाचा बळी पडलो असेल काही असेल तर ठीक आहे पण अजे अनेक आन, केसेस आहेत नाही असं नाही पण यातून आता कुठंतरी ही महत्वाची केस होती त्यातून आता मी बाहेर पडलोय मी बाहेर पडलो नाही माझ्यापेक्षा माझ्याबरोबर अनेक वयस्कर लोक होते सदुसष्ट लोकांपैकी सतरा जणांचा मृत्यू झाला गेल्या वी वीस वर्षात तिथं नाव असतील परत अजून तुमचे मयूरचे कोण होते ते मयूर हॉटेल जैन जैनसेब ही सगळी लोकांना म्हणजे सतरा लोकांचा मृत्यू झालेला आहे आणि बाकी राहिलेत अठ्ठेचाळीस लोक राहिलेत आता स्वतः काय वीस लोकांचं हे अठ्ठेचाळीस लोकांच्यावर आता ते निर्दोष सुटका झालेली आहे सांगण्याचा मुद्दा एवढाच हो की आपण बऱ्याच दिवसानंतर भेटतोय आम्ही नुसतं राजकारणासाठी काय करत नाही त्याचा कधी आम्ही गवगवा केलेला आहे असा भाग नाही पण बरीचशी लोक मला म्हणायचे बाबा दादा काहीतरी वाचवा आम्हाला प्रत्येक तारखाला जावं लागतं कामधंदा करावं लागतो पोलीस घरी येतात घरी आम्हाला बायका मुलं त्रास देतात यातून आता कुठंतरी त्यातून हे झालेलं आहे अजूनही असा केसेस आहेत म्हणजे लढत राहील हा, हा बेसिकली विषय होता म्हणून आपल्याला सांगावं की आमच्या दृष्टीनं या भागातल्या जनतेच्या दृष्टीनं ही खूप मोठी घटना आहे अनेक वेळा अनेकांनी जाहीर केलं की बाबा बैलगाड्यावरच्या केसेचे खटले मागे घेऊ जेव्हा मध्ये अशी घोषणा झाली आर आर पाटलांनी घोषणा केली की बैलगाड्यावरच्या केसेस मागे घेऊ त्यावेळेला पोलीस स्टेशननं कायद्याप्रमाणे केसेस मागे घेण्यासाठी काय अटी असतात त्यामध्ये तीनशे सात कलम लावलं तर केस मागे घेता येत नाही म्हणून दोन तीन वर्षांनी ती केस मॉडिफाय करून तीनशे सातचा गुन्हा लावला आज कधी म्हणजे अनेक वेळा सांगू नाही केस मागे कुणाच्याच घेतल्या घेण्यात आल्या नाही मग डाऊचं आंदोलन असेल डाऊच्या आंदोलन तर मी तर रोज जात होतो डाऊचं आंदोलन खूप मोठं गाजलं त्या आंदोलनाला सुद्धा अनेक दोन केसेस होत्या डाऊच्या आंदोलनातल्या त्या सुद्धा मी निर्दोष सुटलेला आहे या बातमीचे प्रयोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेस आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील आमचा पत्ता जुना चांदोली रोड सिद्धिविनायक वजन खाट्या शेजारी चाळीस बंगला मंदिर तालुका आंबेगाव जिल्हा पुणे संपर्क साठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट